केसांची समस्या आजकाल सामान्य झाली आहे. मग ते स्त्री असो किंवा पुरुष, मुलगा असो किंवा मुलगी, प्रत्येकाच्या केसांच्या संबंधित काहीतरी प्रॉब्लेम्स असतातच. लांब किंवा दाट केस कोणत्याही स्त्रीचे सौंदर्य वाढवू शकतात. केसांच्या वाढीसाठी केसांना तेल लावणं खूप महत्त्वाचं आहे. केसांना तेल लावल्याने त्यांचे पोषण होते, ते दाट आणि निरोगी होतात. तज्ज्ञांच्या मते चांगल्या परिणामांसाठी आठवड्यातून दोनदा केसांना तेल लावावे. पण केसांना तेल लावण्याची पद्धत माहिती असेल तेव्हाच हे फायदे होतील. आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून केसांना तेल लावण्याच्या योग्य पद्धतीची माहिती जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चुकीच्या वेळी आणि चुकीच्या प्रमाणात तेल लावल्याने केसांना नुकसान होऊ शकते. आयुर्वेदानुसार केसांना तेल लावण्याची योग्य पद्धत कोणती आहे जाणून घेऊया. आयुर्वेदानुसार केसांना तेल कधी आणि कसे लावावे? केसांना तेल लावण्याचा सर्वोत्तम आणि सुरक्षित मार्ग म्हणजे शॅम्पू करण्याच्या म्हणजेच केस धुण्याच्या 1 तास आधी तेल लावणे. त्याचवेळी काही लोकांना केस धुतल्यानंतरही तेल मालिश करणे आवडते, जे पूर्णपणे चुकीचे आहे. असे केल्याने तुमच्या केसांमध्ये घाण आणि धूळ येण्याची समस्या येऊ शकते. वास्तविक केसांमध्ये तेल लावून तसेच ठेवल्याने घाण लवकर तुमच्या केसांना चिकटते. अशा परिस्थितीत केसांशी संबंधित इतर समस्याही उद्भवू शकतात. केसांना तेल लावण्याची योग्य वेळ कोणती? ओल्या किंवा कोरड्या केसांना तेल लावावे की नाही? तर उत्तर हे आहे की तुम्ही केसांना केव्हाही तेल लावा, पण तेव्हा टाळू स्वच्छ असावी. बरेच लोक ही चूक करतात की तेल फक्त अस्वच्छ टाळूलाच लावतात, पण तसं करू नका. याशिवाय रात्री तेल लावणं चांगलं. तसेच केस धुण्याच्या 1 ते 2 तास आधी सुद्धा तुम्ही तेल लावू शकता. ओल्या केसांना हलके तेल लावा. ओल्या केसांना तेल लावायचं असेल तर बदामाच्या तेलासारखे हलके तेल निवडा. त्यामुळे तेल स्कॅल्पमध्ये जास्त परंतु तेलाचा थर तयार करत नाहीत. कोरड्या केसांना हेवी तेल लावा. जर तुमचे केस कोरडे असतील तर तुम्ही खोबरेल तेल वापरू शकता. हे कोरड्या केसांवर लावणे अधिक चांगले असते. केसांना तेल लावण्याची योग्य पद्धत. केसांना तेल लावण्यापूर्वी तेल थोडं गरम करा. यानंतर कोरड्या केसांना आणि टाळूला तेल हलक्या हातांनी मसाज करा. यानंतर रुंद दात असलेल्या कंगव्याने तुमचे केस विंचरा, जेणेकरून तेल कोपऱ्यात पोहोचले जाईल. यानंतर केसांना काही वेळ तेल तसंच राहू द्या. नंतर शॅम्पूने केस स्वच्छ धुवा. हे आठवड्यातून दोनदा करा. काही दिवसातच तुम्हाला फरक जाणवेल. केसांना तेल लावण्याच्या काही टिप्स. तेल लावण्यापूर्वी आपली टाळूची त्वचा स्वच्छ करून घ्या. यामुळे तेलातील पोषक घटकांचा खोलवर पुरवठा होईल. केसांमध्ये तेल पूर्णतः मुरल्यानंतरच केस शॅम्पूने धुवा. केसांमध्ये धूळ माती जमा होण्यापूर्वी तेल मसाज करून केस स्वच्छ धुवा. केसांना तेल लावल्यानंतर कमीत कमी 3 तासानंतर केस धुवा. केसांना तेल लावण्याचे भरपूर महत्त्व आहे. केसांशी संबंधित समस्या कमी करण्यासाठी तेलाचा नक्की वापर करा. अशा प्रकारे केसांना तेल लावल्यास केसांना त्रास होणार नाही, जसे केस गळणे, तुटणे, पांढरे केस इत्यादी. याशिवाय लक्षात ठेवा की तुमची टाळू नेहमी स्वच्छ असली पाहिजे, अन्यथा संसर्ग आणि कोंडा यासारख्या समस्या उद्भवू शकतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.